नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे शेतकरी मित्र 91मध्ये. आज आपण तुमच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत हनुमान डेअरी फार्मला व्हिजिट द्यायला. मित्रांनो, आजचा हा आपला मुर्रा म्हशीच्या बाबतीतला व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, तसंच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा. चला आता आपण पाटील साहेबांना भेटूया.
साहेब नमस्कार.
नमस्ते.
परत एकदा तुमचं चॅनलवरती स्वागत आहे.
Thank you.
मला परत
तुमचं नाव आणि आपल्या फार्मचा पत्ता सांगा.
माझं नाव प्रभाकर वसंत पाटील, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बरं, आपण आता शेतकऱ्यांसाठी एक नवीन प्रश्न काढलेले आहेत.
हां हां
तर मुर्रा म्हैसच का आपण पाळावी, त्याच्याबद्दल काय सांगता?
हां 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 कसं आहे आता पंढरपुरी जातीच्या म्हशी आहेत, आपल्या साध्या गावठी म्हशी आहेत, जाफराबादी म्हशी आहेत, पण मुरा म्हस जर बघितली ना, याची गाईला टक्कर देते ह्या टाईपच्या म्हशी ह्या ठिकाणी आता सध्या या मुरा जातीच्या आहेत. यांचं दूध कालावधी जर बघितलं तर 3000 लिटरच्या वरती दूध एका वेताला चाललं अशा, त्याच्यामुळं मुरा म्हैस पाळली तरी एक HF गाईला टक्कर देणारी ही म्हैस आहे. म्हणून मी मुरावरती जास्त लक्ष दिलं आणि मुरा म्हशीवरतीच मी डेव्हलपमेंट झालं या ठिकाणी. त्यामुळं मुरा म्हैस पाळणं सगळ्यात सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकदम योग्य आहे ती.
बरं, मुर्रा म्हैस आपलं HF गाय चांगली का मुर्रा म्हैस चांगली?
आता गाईच्या आणि म्हशीमध्ये जर आपण बघितलं तर गाईच्या दुधाला दर आज 30 रुपये आहे, म्हशीच्या दुधाला रेट बघितला तर 60 रुपये आहे. म्हणजे गाईनं जर ह्या ठिकाणी 20 लिटर दूध दिली आणि म्हशीनं 10 लिटर दूध दिली तर सरासरी दोन्हींचं त्यामध्ये मधून इन्कम बघितलं तर सेम होतो. परंतु गाईचं काय होतं आणि म्हशीचं काय होतं, गायसुद्धा मुक्त गोट्यात आपण सोडून देऊ शकतोय, म्हस मुक्त गोट्यात सोडून देऊ शकतोय. गाईलाही मशीन लागू शकते, म्हशीला बी मशीन लागू शकते. परंतु रफ आणि टफ जर बघितलं तर ह्या ठिकाणी म्हैस होते. एखाद्या कधीही म्हशीला मस्टर्ड होऊ शकत नाही, पण गाईला मस्टर्ड झाला आणि गाय जर आज 1.5 लाख रुपयाची असेल आणि जर तिचं एक सड गेलं तर त्या गाईची रेट उद्या 50,000ला सुद्धा एखादा शेतकरी विकू शकत नाही. पण म्हशीचं सड हे कधी खराब होत नाही. म्हस द्यायला दूधसुद्धा अतिशय चांगले आणि म्हशीच्या दुधाला कधीही मार्जिन आहे. कुठला शेतकरी सहसा गाईचं दूध खात नाही, पण म्हशीचं दूध हे सर्व शेतकरी खातात. त्यामुळे म्हस रफटफ असल्यामुळं म्हशीमध्ये आपण फेल जात नाही. गाईमध्ये मस्टर्ड वगैरे आहे किंवा लाळीला लगेच बळी जाते किंवा कुठल्याही आजाराला बळी जाते, तसं म्हस ही बळी जात नाही. म्हणून माझ्या हिशोबानं म्हस एकदम चांगलं गाईपेक्षा. मी पहिला गाई पाळल्या होत्या, म्हशी पाळल्या होत्या, पण गाईचं मेडिकल खर्च मला जास्त आला, म्हशीचा मेडिकल खर्च कमी आला, त्यामुळे मी म्हशीकडे जास्त वळलो नाही.
तर मग तुम्ही आत्ता सांगितले की मशीनचं, तर या मशीन आपण मशीन लावून दूध व्यवस्थित देतात काय?
100% ह्या म्हशी आहेत ना, कुठलाही शेतकरी माझ्याकडे जर आला तरी जर तो 100 म्हशी घेतो म्हटला तर 100 म्हशींना मी ह्या ठिकाणी मिल्किंग मशीन लावून दूध काढून देऊ शकतो. एक 7-8 मिनटं म्हशीला जर मशीन लावलं तर म्हस काही करत नाही. एक शेतकरी 25 म्हशी पाळू शकतोय. त्याला दूध काढायची काय डबल बकेट घेतलं, 4 बकेट घेतलं, पार्लर केलं तर एक शेतकरी 25 म्हशी पाळू शकतो. मुक्त गोट्या सोडून देऊ शकतोय. धार काढायला भैयाच पाहिजे असं ह्याला काही नाही. मुक्त गोटा करून म्हस प्रेशरनं जर धुवून जरी आत आणून बांधली, मिल्किंग मशीन लावलं तर 7-8 मिनिटात एका म्हशी धार निवांत होते. कुठल्याही शेतकऱ्यांना मिल्किंग मशीनवरतीच जर दूध काढून पाहिजे असेल तर आपण लावून देऊ शकतोय. त्यांच्या घरीसुद्धा जरी पाहिजे तर मी त्यांना मिल्किंग मशीन लावून द्यायची जबाबदारी माझ्याकडे लागली. जर एखादी मिल्किंग मशीनवर नाही लागली तर आपण रिटर्न घ्यायची गॅरंटी आहे त्यावेळी.
मग शेतकऱ्यांना मुर्रा म्हशीचा दुधाचा जर धंदा करायचा झाला तर तो परवडतो?
100% परवडतो. एखाद्या शेतकऱ्याने ह्या ठिकाणी एक म्हस घेतली, 2 म्हस घेतली, 3 म्हस घेतली, तर 3 म्हशी जर एखाद्या शेतकऱ्याने ह्या ठिकाणी घेतल्या चांगल्या बघून तर 3 म्हशींचं सरासरी एका म्हशीचं ॲव्हरेज एका वर्षाला 3000 लिटर दूध होते. 3000 लिटर दुधाला 6 जरी रेट म्हटला तर 1,80,000चं दूध होते. आणि 1,80,000च्या दुधाच्या माध्यमातून आज जर आपण हिशोब काढला तर 1,80,000 गुणिले 3 म्हशींचं 80,000 रुपये जर खर्च केला तर एका म्हशीपाठीमागे 1 लाख रुपये शिल्लक राहतात. 3 म्हशीमध्ये 3 लाख रुपये एका वेतामध्ये शिल्लक राहतात शेतकऱ्याला. ते जर बाकीचं 12 महिने जर भागीलं केलं 3 लाखाला तर 25,000 रुपये एखाद्या शेतकऱ्यानं 3 म्हशीवरती त्याला महिन्याला 25-25 रुपये पगार येऊ शकतोय. आणि ह्या पगार येऊनच्या येऊन त्याने जर 10 वर्षे जर ह्या म्हशी ठेवल्या आणि सेक्स सिमेन भरलं तर प्रत्येक वर्षाला एक रेडी पैदा झाली तर प्रत्येक वर्षाला 3 रेड्या पैदा होत्यात. 10 वर्षामध्ये 30 म्हशींचा त्याचा गोटा 3 म्हशीवरती होऊ शकतो. एवढं चांगलं एखाद्या शेतकऱ्यानं 2-3 म्हशीवरती हा धंदा करू शकतो.
तुम्ही मगाशी मुक्त गोट्याबद्दल सांगितलं, तर मुक्त गोटा आणि बंदिस्त गोटा यात काय फरक आहे?
कसं ते मुक्त गोट्यामध्ये जनावरांना मोकळापणा मिळतो आणि बंदिस्तमध्ये काय होते की म्हैस एखादा शेतकरी एक वेळा नेऊन बांधला की तिला फक्त एकदा नेऊन बांधल्यानंतर एकदा गाभल आली तर फक्त तो बाहेर घेऊ शकतो. शेतकरी एकदा गोट्यावर बांधलं त्या म्हशीला 4 बाय 4च्या जागेवरतीच त्या ठिकाणी राहावं लागते. पण मुक्त गोट्यामध्ये कसं आहे की निवांत ती म्हस फिरू शकते, उभारू शकते, वैरण खाऊ शकते, सावलीला बसू शकते, तिला अगदी मोकळापणा वाटते. एखाद्या जंगली जनावरला आपण सोडून दिलेलं गवी रेड असतात तशा पद्धतीची ह्या म्हशींची तब्येत होत्या, गायींची सुद्धा त्याची तब्येत चांगली होत्या. मुक्त गोटा सगळ्यात चांगला, एक नंबर. शेतकऱ्याला काम बी एकदम कमी लागू शकते त्यामध्ये.
बरं, जर आपल्याकडे कोणी शेतकऱ्यांनी जर म्हशी घेतल्या तर आपल्याला कामगार मिळू शकतात का?
कामगार आपण 100% गॅरंटी देऊ शकतोय. माझ्याकडे जे आत्तापर्यंत भैया आहेत त्या भैयांना माझी काय वॉर्निंग असते की कुठल्याही शेतकऱ्याला आपण एक 5 म्हशी दिल्या, 10 म्हशी दिल्या, 20 म्हशी दिल्या, 30 म्हशी दिल्या आणि जर आपण त्याला कामगारी बिहारी दिला, UPवाला दिला तर मी भैयाला ताकीद अशी देतो की तू जरी जाणार असशील तर तुझ्यासाठी आपण गोटा घातलेला नाही आहे. तू फक्त 10 दिवस आम्हाला जायच्या आधी सांगणे, तुझा पगार सगळा दिला जाईल, काय अडचण नाही, काही नाही. आणि 10 दिवसात यात मी तिथं दुसरा भैया पहिला आणून देतोय. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याला भैयाची बिलकुल टेन्शन नाही, भैयाला भ्यायची गरज नाही. मिल्किंग मशीनवरती बी आपण मशीन लावून देऊ शकतोय, भैयाची बी आपण गॅरंटी घेऊ शकतो, काही अडचण नाही.
त्या सिमन्सवर गाभण राहतात का?
100%. कसं आहे, आज मी जवळजवळ 10 वर्ष मी वळू ठेवला नव्हता, तर सेक्स सिमेन मी भरवले होतं आणि सेक्स सिमेनवर प्रत्येक वेळा माद्या तयार केल्या आणि 27-28 महिन्यात त्या मी त्यांना आई बनवलं. म्हणजे 17-18 महिन्यात त्या गाभण गेल्या होत्या आणि 27-28 महिन्यात त्या दूध द्यायला चालू केल्या होत्या. तर सेक्स सिमेन जर आपण भरवलं तर चांगलं सिमेन्स भरवलं M29 भरपूर बुल चांगला आहे. 3000 लिटरपासून 5000 लिटर दूध देणाऱ्या बुलचं जर आपण त्यांची आईचं रेकॉर्ड, आजीचं रेकॉर्ड बघून असेच जर सिमेन्स तयार करून घेतलं तर शेतकरी फार मोठा होऊ शकतो या ठिकाणी. त्यामुळे सिमेन्सवरती गॅरंटीने या म्हशी गाभण राहू शकतात.
बरं, शेवटचा आपला एक प्रश्न, चाऱ्याबाबत सांगा. म्हणजे कोणता चारा घातला की म्हशी दूध व्यवस्थित देते?
कसं आहे, आपण सुका चारा घातला तर ह्यामध्ये हरभऱ्याचं काड घेऊ शकतोय, गव्हाचं काड घेऊ शकतोय, कडबा कुट्टी घेऊ शकतोय. हा सुका चारा येतोय. प्रत्येक म्हशीला सकाळी 3 किलो, संध्याकाळी 3 किलो सुका चारा असावा. तिचं फॅट चांगले चांगलं बसू शकते. आणि चारा ह्या ठिकाणी मका एक 5 किलो, मुरघास 5 किलो असेल चालते, मका 5 किलो किंवा हत्ती गवत 5 किलो चालू शकते, नदीचं गवत चालू शकते, ऊस चालू शकते. असं टोटल ओला चारा 10 किलो आणि सुका चारा 3 किलो सकाळी, तसाच संध्याकाळी सुद्धा सुका चारा 3 किलो आणि हिरवा चारा 10 किलो, असं 26 किलो जनावराला कमीत कमी चारा लागतो. आणि त्या म्हशीच्या माध्यमातून जे दूध येतं त्या दुधावरती जर दिवसाला 10 लिटर म्हैस दूध देत असेल तर तिला सकाळी 2.5 किलो, संध्याकाळी 2.5 किलो तिला खाद्य गेलं पाहिजे. 15 लिटर देत असेल तर सकाळी 3.5 किलो, संध्याकाळी 3.5 किलो खाद्य गेलं पाहिजे. दुधावरती आपण तसं खाद्य देऊ शकतो.
हा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9921984545, 992198.
9921984545. पाटील साहेब, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.